घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत. बघा, काल आपण एक दहीमनचं झाड भेटलं, एकच झाड होतं तिथं, बाकी झाडं सारे गेलते आणि काही बाकीचे झाडं मेलेले होते. तर ह्याच्यावर बघा आपण राम लिहिलं आहे, एकदम ह्याचा पान कडक आहे आणि इथं बघा असं राम उमटलं आहे. तुम्हाला आता इथं लिहिलं की असं उमटत आहे बघा, ह्याची खरी ओळख हीच आहे राम. आणि बघा पानं खाली सुकायला लागलेत आणि खाली पानगळती झाली ना. आता ही नवीन कोंबार बघा, नवीन पाणी आहे चालू आहे, बारीक झाड आहे मित्रांनो. दहीमनी वृक्ष एकदम चमत्कारी आहे तुमचे दारू सोडण्यासाठी. ह्याचा वापर काय करायचा, ह्याचे पानं, ह्याचे जो असे ही पानं दोन भिजत ठेवायचे आणि पाणी प्यायचं फक्त. दोन दिवसाला पानं बदला. मोठं झाड असलं तर ह्याची थोडी साल घ्या, साल भिजत घालून घ्या, नाहीतर चूर्ण करून खायला द्या. तुमची बी पी असेल ह्याचं पाणी एक जवळ ठेवायचे नसतं, तुमच्या वरच्या खिशात जर पॉकेटपाशी ठेवलं हृदयपाशी, तुमचा बी पी हे अवघ्या तीन मिनटात बी पी नॉर्मल होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, ही झाड एकदम कोण जास्त जर एखादा दारू पित असेल तर घरावर घरात बांधा, घरात का टाका, त्या दारूचं पाणी होतं आहे असं म्हणणं आहे. आपण करून काही बघितलेलं नाही. तुमच्या शरीरामधलं विष असेल तर शरीरामधलं जर विष तुमचं जर जात नसेल तर ह्या झाडाखाली एक अर्धा तास बसायचे. साप चावलेला जरी विष असलं, विचू चावलेला विष असेल, कुत्रं चावलेलं विष असेल, तुमचं सर्व विष एक तासात निघून जाते मित्रांनो. एवढं दहीमनचा चमत्कार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, पहिले शहर पहिले जंगलामध्ये एखाद्या प्राण्याला जर काही साप विचू काही चावलं इशारी प्राणी, तर त्या जंगली प्राणी ह्या झाडाखाली येऊन बसायचे, झोपायचे आणि त्यांच्या अंगातलं शरीर शुद्ध व्हायचं, त्याला विष निघून जायचे सर्व. एवढं ही दहीमनी वृक्ष आहे मित्रांनो, ह्याची ओळख करून घ्या. आता ही दुर्मिळ काही ठिकाणी का झालेत, इंग्रजाच्या काळात हे असे संदेश लिहायला हे जे पानं वापरायचे म्हणून इंग्रजाने आदेश दिला आणि ही झाडं सरे तोडून टाकायला लावले आणि त्याच्यामुळं दुर्मिळ झालेले वनस्पती मित्रांनो. तर त्या टायमापासून इंग्रजाने झाडं तोडायला लावले. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमची कुठली जखम असेल, जखम राहत नाही, ह्याच्या सालीचं पानाचं चूर्ण करून तुम्हाला खालवून गाईचं गावरान तूप घेऊन त्या जखमेवर बांधायचे मित्रांनो, तुमची कसलीही जखम राहून जाते. म्हणून त्यांना कळालं जखम राहण्यासाठी बी तीन दिवसात तुमची जखम राहते, भाला कुऱ्हाड गोळे बंदुकीची गोळी लागली तरी. ही दहीमन वृक्ष आपले पैसे एकच आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला दुसरे एक दोन झाड दाखवतो. ती बघा, पांढरी फुलाची कंटकारी, उंच जाणारी. आपण एक दोन झाडं लावलेले आहेत. हे बघा मस्त फुलले. ही एक झाड आहे, असे दोन झाडं आहेत. ही चार तारखेला एक आपल्या जोडीदारासाठी द्यायचे आहेत म्हणून आणलेले आहेत, आपण लावलेत. झाडं एकदम मस्त चिटकेलेत मित्रांनो बघा.
तर असे झाड आहेत आणि हे दहीमनचं झाड आहे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.